जय अंबे जय अंबे. श्री क्षेत्र वारी जगदंबा देवी शारदीय नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने आज जगदंबा देवी मंदिरामध्ये रांगोळी स्पर्धा याचं आयोजन केलेलं आहे ट्रस्टच्या वतीने. या ठिकाणी सर्व मुलींनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. बघूया आपण रांगोळी. सर्वप्रथम आई जगदंबेचं दर्शन घेऊन टाका. सर्व आमच्या Surase Maharaj चॅनलच्या माध्यमातून पाहत असलेले सर्व दर्शकांना नवरात्रीच्या शुभेच्छा. आई जगदंबा अतिशय जागृत असं हे देवस्थान आणि लांबून लांबून आई नवसाला पावणारी जगदंबा म्हणून प्रसिद्ध आहे. लांबून लांबून भक्त यासाठी दर्शनाला येत असतात. आपण सुंदर असं देवीचं नवीन हे मंदिर झालेलं आहे. आई जगदंबेचं मंदिर आणि ते रांगोळी स्पर्धा आपण पाहत असाल. ही लगबग या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. अतिशय सुबक अशी रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. अजूनही आपण रांगोळी पाहणार आहोत. आणि या ठिकाणी ज्या ज्योती आणलेल्या आहेत लांबून लांबून पायी सगळं देवी भक्तांनी आणलेल्या ज्योत या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, याही आपण पाहूया. आई जगदंबेचं हे मंदिर आणि भक्तांची लगबग या ठिकाणी लांबून लांबून लोक दर्शनासाठी येतात. होमकुंड, दीपमाळ इथली प्रसिद्ध आहे. ही प्रसिद्ध अशी दीपमाळ. या दीपमाळेमध्ये जाण्यासाठी रस्ता देखील आहे. या दीपमाळेतून आपण वर अगदी जाऊ शकतो. आपण जगदंबा माता मंदिराचे देवी मंदिराचे ट्रस्टी गजेंद्र शिंदे पाटील उर्फ बाबासाहेब शिंदे पाटील, माजी सरपंच वारी, यांच्याशी आपण थोडंसं बोलत आहोत. या ठिकाणी जे घट मांडलेले आहेत आणि बरेचसे लोक घटी या ठिकाणी बसलेले असतात. तर घटी बसलेल्यांसाठी इथे स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे ट्रस्टने. सुंदर असा सभा मंडप आहे आणि या ठिकाणी 9 दिवस या सर्व घटी या ठिकाणी बसतात. आणि ज्या ज्योती या ठिकाणी आणलेल्या आहेत तर या ज्योती एक नेपाळहून आणलेली आहे, नेपाळ आणि अजून म्हणजे भारताच्या बाहेरून एक आणली, अजून दुसरी
भारताच्या बाहेरून, आणि दुसरी कर्नाटकमधून आणलेली.
हां, तेलंगणा, कर्नाटक, त्याचप्रमाणे सप्तशृंगीगड, लासूरची देवी, हां, माहूरची देवी असं सर्व आणलेलं आहे. तर या सर्व ज्योतींचे आपण दर्शन घेऊन टाका.
या नवीन चालू झाल्या एक.
या ठिकाणी जी घटी बसलेल्या ज्या महिला आहेत, महिलाच बसतात असं नाही, तर पुरुष देखील या ठिकाणी घटी बसतात. त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया. ही मंडळी सर्व या ठिकाणी जी आपण पाहतात, हे सर्व 9 दिवस या ठिकाणी घटी बसलेले आहेत. म्हणजे घरी जायचंच नाही, देवीजवळच या ठिकाणी उपवास करायचा आणि सेवा करायची आणि देवीचं नामस्मरण करायचं. तर आपण या ठिकाणी जाणून घेऊया, किती वर्षापासून घटी बसतात?
11 वर्ष झाले मला, वर कोंढऱ्याला 11 वर्ष झाले.
11 वर्ष. तुम्हाला 16 वर्ष. बरं बरं.
6 वर्ष.
6 वर्ष. तुम्हाला 2 वर्ष. अच्छा. तर असं या ठिकाणी घटी बसतात, म्हणजे पुरुष देखील घटी बसतात. हे विशेष या आमच्या जगदंबा देवीचं वैशिष्ट्य आणि म्हणून आपण मुद्दामून या ठिकाणी आज रांगोळी स्पर्धा आयोजित केली आहे. तर त्या रांगोळी स्पर्धा मी तुम्हाला दाखवतो. जगदंबा माता मंदिर, तीर्थक्षेत्र वारी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी या रांगोळी स्पर्धांचं आयोजन. विश्वसंत सच्चिदानंद सद्गुरू साईनाथांची प्रतिमा या ठिकाणी आणि रांगोळीची लगबग चालू आहे बघा. तर ही रांगोळीची लगबग या ठिकाणी आपण पाहतोय. सुंदर अशी रांगोळी. आई जगदंबेचा हा मुकुट आहे. मुली या ठिकाणी या रांगोळी काढतायत. ही जगदंबाची नुसतीच अगदी मुखवट्याची सुंदर अशी रांगोळी या चौघींनी काढली, मुलींनी. तर चौघींचे नावं आपण जाणून घेऊया. तुझं नाव?
साक्षी संजय सोनवणे.
साक्षी संजय सोनवणे. तुझं?
आदिती तुषार जाधव.
आदिती तुषार जाधव. तुझं?
सोहा अब्दुल शेख.
आ?
सोहा अब्दुल शेख.
सोहा अब्दुल शेख. वा वा.
अल्फिया अशफाक शहा.
आ?
अल्फिया अशफाक शहा.
अल्फी
अल्फिया अशफाक शहा.
अशफाक शहा. वा वा. अगदी यांनी सुंदर अशी जगदंबेची मुखवट्याची रांगोळी काढली बघा. म्हणजे नवरात्र उत्सव हा आमच्या वारीगावामध्ये अगदी सर्व धर्मीय या ठिकाणी साजरा करतात आणि अशी ही रांगोळी, सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढली. अजून एक बघूया, मुली या ठिकाणी सर्व रांगोळी काढतायत. तुम्ही कोणी काढली? कोणी काढली? हा, नाव सांगा, नाव. या पुढे या.
ज्ञानेश्वरी राहुल वाणी.
ज्ञानेश्वरी वाणी.
राहुल वाणी.
विद्या वाल्मिक गोरडे.
विद्या वाल्मिक गोरडे, वा वा, धन्यवाद.
पूर्वा अमोल वाघ.
आ? पूर्वा अमोल वाघ. तुझं तिकडं आहे का तुम्ही? बरं बरं, छान छान छान. सुंदर अशी रांगोळी बघा. या ठिकाणी देवीचे नावं काढलेले आहेत. जान्हवी महेश श्रावण डहारे, ज्यांनी रांगोळी काढली त्यांची नावं आहेत. समृद्धी खेडकर, वा वा. ही काय आहे? स्वराली गोरडे, वा वा. तिकडं कोण आहे? हा हा, छान छान छान. सगळ्यांनी अगदी देवीचे मुखवटे काढलेत. आपल्या
अशोकची पोरगी कानडे.
पुढे आपण या मुलींना कडनं जाणून घेऊया. सुंदर अशी रांगोळी त्यांनी काढली. आपण दिदी बरोबर बोलूया. दिदी, पूर्ण नाव सांग.
ईश्वरी अशोक कानडे.
ईश्वरी अशोकराव कानडे. सुंदर अशी रांगोळी तिने काढलेली आहे आणि तिच्या मैत्रिणींनी काढलेली. किती जणी मिळून काढली? 5 जणी मिळून काढली. वा वा वा, छान छान छान. सगळ्यांनी नावं सांगा पटापटा.
ईशा सुनील महाले.
हा?
ईशा सुनील महाले.
ईशा सुनील महाले.
कविता नरेश टेके.
हा?
कविता नरेश टेके.
कविता नरेश टेके.
श्रेया रवींद्र टेके.
हा?
श्रेया रवींद्र टेके.
श्रेया रवींद्र टेके, वा वा.
स्नेहल बाळासाहेब गोरे.
स्नेहल गोरे, वा वा वा, छान छान छान.
बाळासाहेब गोरे.
काय नाव तुझं?
निशिता गणेश्वर गायकवाड.
गायकवाड, वा वा, छान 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 रांगोळी काढली. दिदी बाजूला सरक. मंदिर ट्रस्टच्या वतीने या सर्व मुलींचा या ठिकाणी भेटवस्तू देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. हा, एक मिनिट इकडे दीदी. हां, आमचे संजू भाऊ जाधव, त्याचप्रमाणे सर्व त्यांचं मित्रमंडळ या ठिकाणी भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करीत आहेत. जय अंबे, जय अंबे, जय अंबे. पुढे रांगोळी मुलींनी काढलेली, छान छान रांगोळी काढली आहे. दीदीचं नाव आपण विचारूया. नाव?
श्रावणी विजय शिंदे.
श्रावणी शिंदे, विजय शिंदे, वा वा, छान रांगोळी काढली तिने.
विजय शिंदे.
तुझं नाव काय?
प्रतीक्षा बाबासाहेब.
हा?
प्रतीक्षा बाबासाहेब लांडे.
प्रतीक्षा लांडे, लांडे, वा वा.
बाबासाहेब लांडे.
तुझं काय नाव आहे?
सोनाली अरुण गायकवाड.
सोनाली अरुण गायकवाड, वा वा, छान, धन्यवाद. ही रांगोळी अजूनही काही लगबग या ठिकाणी चालली. सुंदर अशी तुळजा भवानीची रांगोळी दिदीने काढली. काय नाव? गौरी लांडे, वा वा, छान.
चालेल. काय नाव? इकडं रांगोळीचं घेऊ द्या. सुंदर रांगोळी काढली. नवरात्रीच्या दांडिया रास खेळताना सुंदर रांगोळी काढली. काय नाव म्हणले ताई?
नम्रता हिवाळे.
नम्रता हिवराळे. अच्छा.
सगळ्या त्यांनी पुरी बाया.
दीदीने छान रांगोळी काढली इथे.
सुनबाई आहे का तुमची?
अरे वा वा.
का
अतिशय सुबक आणि सुरेख अशी रांगोळी या ठिकाणी, हस्तकलेचा एक आकर्षक नमुना या ठिकाणी दीदीने काढलाय.
हा हा हा.
आणि रांगोळी काढत असताना काय नाव दीदी?
मनस्वी मयुरेशी.
मनस्वी येशी हिने सुंदर अशी या ठिकाणी रांगोळी काढली, काढत आहे. अजून रांगोळीचं काम पूर्ण चालू आहे, परंतु अतिशय सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी अगदी देवीचं अगदी बोलकं स्वरूप या ठिकाणी तिने रेखाटलंय.
किती मस्त आहे हा, तेच तर. कालिका माता.
अतिशय सुंदर असा एक
ब्लाऊज पण छान काढ.
सुंदर असा रांगोळीचा एक आकर्षक असा नमुना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. देवीचा गळ्यामध्ये असणारा सुंदर असा मोगऱ्याच्या फुलाचा हार अतिशय सुबक आणि अतिशय उठून दिसतोय. फार सुंदर असं देवीचं रूप.
नंबर येईल तिचा.
अप्रतिम, अप्रतिम.
हा का? इकडे बघ दीदी.
रांगोळीसाठी लागणारं सगळं साहित्य, सर्व रंग आणि विशेष म्हणजे या रांगोळीतील रंगसंगती ही अप्रतिम आहे.
क्लासेस वगैरे चालू केलेले
अतिशय बोलकी अशी रांगोळी या ठिकाणी दिदीने काढली, त्याबद्दल धन्यवाद. शेजारीच अगदी दांडिया खेळताना आणि उत्कृष्ट असा घागरा रांगोळीमध्ये खूप सुंदर असा
कोण कोणाचे मम्मी पप्पा आहे ना?
अगदी बोलकं चित्र रांगोळीच्या द्वारे या ठिकाणी काढलंय.
मम्मी पप्पा आहे दोघं.
धन्वी करपे हिने ही रांगोळी काढली. सुंदर अशी रांगोळी. तेजश्री परदेशी काय गोरडे, तेजश्री गोरडे. छान.
ही कोण आहे?
नाव काय?
हा? ईश्वरी गणपत सोनवणे. हा, छान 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 छान.
ईश्वरी ही पण.
ही पण ईश्वरी. हिचं नाव काय, आडनाव काय?
आडनाव काय? ईश्वरी विराज साबळे.
ईश्वरी साबणे. वा वा, छान छान छान. तर असं हा रांगोळीचा या ठिकाणी अतिशय सुंदर असा आपण सर्व रांगोळीचं दर्शन घेतलं. ही देखील एक अप्रतिम रांगोळी. आणि पुन्हा एकदा देवीचं दर्शन घेऊन आपण थांबूया. आई जगदंबेचे पुजारी. हे उभं राह. इकडे ये ना. अरे इकडे ये ना. हा. एक जत्रेचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. देवीच्या पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य या ठिकाणी दुकानं लागलेले आहेत. तर या पद्धतीने आपण देवीच्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने वारी येथील जगदंबा माता मंदिराचा उत्सवाचा हा सर्व सोहळा आपण पाहिला. जय अंबे, जय अंबे, जय अंबे.